नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण लहान मुलं आणि मोठे माणसंही अगदी आवडीनं खातील अशी पत्ताकोबीची रेसिपी बनवूया, ती म्हणजे मंचुरियन वडी. तर अगदी छान अशी खुसखुशीत होते. तर हे पहा, अगदी छान आणि 2च चमचे तेलात सगळ्या वड्या आपल्या तळून होतात. तर आज हे वड्या आपण बनवूया. आज आपण पत्ताकोबीपासून अगदी टेस्टी असा पदार्थ बनवतोय, तो म्हणजे मंचुरियन चवीच्या कोबीच्या वड्या. तर ते कोबीच्या वड्या बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलोचा जवळजवळ कोबी किसून घेतलेला आहे. तर असं बारीक किसणीनं किसून घ्यायचा. तर आता याच्यात घालण्यासाठी साहित्य पाहूया. इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे. तर सारख्याच वाटीने 1 वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे. मैदा थोडा जास्त असला तरीही चालतो, पण सारखं घालायचं म्हणजे अगदी वड्या खुसखुशीत होतात. काळी मिरीपूड घेतलेली आहे पाव चमचा, 1 चमचा लाल तिखट, हे आपल्या आवडीवर कमी जास्त करायचं. आणि कोबीच्या प्रमाणात मीठ घ्यायचं, कारण हे आपण सॉस घेतले त्याच्यातही मीठ असतं म्हणून थोडं कमी वापरायचं. आणि इथे मी चायनीजचा थोडासा कलर घेतलेला आहे, हा तुम्ही घेतला नाही घेतला तरीही चालेल. आणि इथे रेड चिली सॉस 2 चमचे, ग्रीन चिली सॉस 2 चमचे, सोया सॉस 1 चमचा आणि 2 चमचे आलं लसूण पेस्ट. तर एवढं साहित्य आपल्याला वडीसाठी लागणार आहे. आणि ज्या भांड्यात कोबी मिक्स करायचा आहे त्याच भांड्यात मी किसून घेतलेला आहे. तर आता सुरुवातीला कोबीत आपण मीठ घालूया आणि मीठ घातल्यानंतर आलं लसूण पेस्ट घालूया. मीठ आणि आलं लसूण पेस्ट सुरुवातीला मिक्स करून घ्यायची. आता मीठ आणि आलं लसूण पेस्ट मिक्स झालेला आहे. तर आता एक एक करून आपण हे सगळे सॉस घालूया. आता लाल तिखट आणि ते मिक्स झाल्यानंतर आता कॉर्नफ्लॉवर घालूया आणि कॉर्नफ्लॉवर ही अशी मिक्स करायची, कारण आपण सुरुवातीला एक एक वाटी घेतलेला आहे, परत जर लागलं तर आणखी घेऊया, पण एवढं बस होईल. आता कॉर्नफ्लॉवर मिक्स केल्यानंतर आता मैदा सुरुवातीला थोडासा ठेवूया, लागला तर परत तोही घालूया. आपण ठेवलेला मैदाही घालूया. आता मैदाही मिक्स केल्यानंतर आपलं पीठ पहा असं छान तयार झालेलं आहे. तर 1 वाटी मैदा आणि 1 वाटी कॉर्नफ्लॉवरमध्ये आपलं एवढं पीठ असं मस्त तयार झालेलं आहे. आणखी पिठाची आपल्याला गरज लागलेली नाही. तर आता आपण हे वाफवायला ठेवूया. आता पीठ वाफवण्यासाठी ताटाला थोडंसं आधी तेल लावून घेऊया, म्हणजे पीठ ताटाला चिटकणार नाही. आता तेल लावून झालेलं आहे, तर ताटात पीठ घालून घेऊया.
आता याला एकसारखं असं करून घेऊया. आता एकसारखं करून घेतलेलं आहे. तर आता याच्यावर आपण थोडेसे असे तीळ घालूया आणि असे ओल्यातच तीळ चिटकून घ्यायचे, म्हणजे कसे ते तेलात सुटत नाहीत. आता वडी आपली ताटात थापून तयार आहे. तर आता आपण हिला वाफवायला ठेवूया. आता वडी वाफवण्यासाठी मी इथं पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि कढई काळी होऊ नये म्हणून त्याच्यात लिंबाची फोड ठेवलेली आहे. तर आता याच्यावर असं ताट ठेवायचं आणि वरतून एक ताट असं फिट्ट बसेल असं ठेवायचं. तर आता याला चांगलं आपण 8 ते 10 मिनिट मोठ्या गॅसवर वाफवून घेऊया.
तर हे पहा 10 मिनिट झालेले आहेत. तर याला आपण चेक करून पाहूया. तर एखाद्या कपड्याने धरायचं, कारण ताट अगदी गरम झालेलं असतं. तर हे पहा अगदी आपलं मिश्रण चांगलं शिजलेलं आहे. हे पहा, तर आता याला चेकही आपल्याला करायची गरज नाही. तर आता मी गॅसही बंद केलेला आहे आणि आता याला थंड होण्यासाठी ठेवूया. तर मंचुरियन वडी आपली थंड झालेली आहे. तर एका सुरीला आपण असं थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे वडी अशी सुरीला चिटकत नाही. तर आता आपल्याला ज्या शेपमध्ये हव्या त्या शेपमध्ये आपण अशा वड्या कापून घ्यायच्या. हे पहा, अगदी सुरीला अजिबात असं चिटकत नाही. तर हे पहा, वड्या सगळ्या अशा मी चौकोनी आकारात कापून घेतलेल्या आहेत आणि ह्या अजिबात ताटाला वगैरे चिटकत नाहीत, तर अगदी सहज अशा निघतात. तर हे पहा, अगदी छान आणि कोबी मंचुरियनच्या चवीच्या. तर आता आपण ह्या सगळ्या वड्या अशाच काढून आपण याला फ्राय करून घेऊया. तर मी याला तव्यामध्ये फ्राय करणार आहे. तुम्हाला जर तळून खायचे असतील तर तळून खा किंवा फ्राय करून खा, अगदी छान लागतात.
तर वड्या पहा सगळ्या आपल्या काढून झालेल्या आहेत. तर आता हे आपण तळूया, अगदी सहज अशा निघतात. तर हे पहा, वड्या फ्राय करण्यासाठी मी इथे तवा घेतलेला आहे आणि तव्यात असं एक पळी तेल घालते. जसं आपल्या वड्याला कमी जास्त लागल तसं आपण तेल घालूया आणि फ्राय करूया. तव्यात मावतील एवढ्या वड्या मी घालून घेतलेल्या आहेत. तर या वड्याला जास्त तेलही लागत नाही, कारण आपण वाफवल्यामुळं. आणि चांगली फ्राय होईपर्यंत एकाच अंगाने ठेवायची आणि फ्राय झाल्यानंतर मग आपण हिला पलटी करूया. तर एका अंगानं आता आपल्या वड्या फ्राय झालेल्या आहेत. तर हे पहा, अगदी रंगही छान आलेला आहे आणि अशी गोल्डन रंग येईपर्यंत आपण उलटसुलट करून फ्राय करून घेऊया.
तर हे पहा, उलटसुलट करून मी असं मोठ्या गॅसवर चांगली तळून घेतलेली आहे. तर हे पहा, इकडूनही चांगली अशी भाजलेली आहे. ही थोडीशी काळपट झाली तरी काही हरकत नाही, मस्त असं कुरकुरीत अशा तयार होतात. तर आता या तळलेल्या आहेत, तर आता या आपण काढून घेऊया. तर एक पळी तेलात आपल्या अर्ध्या वड्या तळलेल्या आहेत. तर आता आपण ह्या दुसऱ्याही अशा तळून घेऊया. तर हे पहा, मंचुरियन वड्या सगळ्या आपल्या तळून झालेल्या आहेत आणि अगदी छान अशा खुसखुशीत तयार होतात, अगदी छान होतात आणि ह्या मंचुरियनलाही मागे टाकतील इतक्या टेस्टी होतात. तर अशा सोप्या पद्धतीने मंचुरियन वड्या जर आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.